विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. श्री गणेशाय नमः. सुखावणी वानर अवघे करीती जय जयकार. देता राम नामे भूकार नादे अंबार कोंदले.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात अशा प्रकारचा भगवान परमात्मा ज्यावेळेस सगळ्या वानरांनी पाहितला त्यावेळेस त्यांना अतिशय आनंद झाला आणि आनंदाचे उद्गार म्हणजे भगवान परमात्म्याचं नामस्मरण त्या ठिकाणी करू लागले. सगळेजण भगवंताचा जय जयकार करतात, गजर करतात. अशा प्रकारे सगळ्या वानरामध्ये एक प्रकारे आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
समुद्र श्रीराम धरोणी हाती नेला वरुणालया प्रती. वरुणाची नमस्कार रघुपती सुरत मूर्ती देखोनी.
त्यावेळेस समुद्रानं काय केलं, वरुणालय म्हणजे वरुणाच्या घरी त्या ठिकाणी घेऊन गेलेले आहेत. कुणाला? भगवान परमात्म्याला. आणि भगवान परमात्म्याला पाहिल्यानंतर त्याने त्या ठिकाणी नतमस्तक झालेला आहे. तो त्यानं त्याला त्या ठिकाणी नमस्कार केला भगवान परमात्म्याला.
वरुण घाली लोटांगणाय श्रीराम अवतारी ब्रह्मा पूर्ण शीघ्र करी लंका गमन विजयी पूर्ण होसी.
वरुण देवता सांगते, वरुण देवत्यांना जाणलेलं आहे कारण भगवान परमात्मा काय आहे म्हणजे प्रभू रामचंद्र हा भगवंताचा परब्रह्म म्हणजे प्रत्यक्षात भगवान परमात्मा आहे. आणि हे कोणी ओळखलेलं आहे? वरुणानं ओळखलंय. अगोदर समुद्रानं ओळखलं नाही, म्हणून तो स्वतःला काय म्हणतो, स्वतःला नावं ठेवून घेत होता. आणि जो भगवान परमात्म्याला ओळखतो ना कुरवडे बाबा, जगामध्ये तोच धन्य. ओळखीला हरी नाही, साठवीला पोटी तर ठीकच आहे, ओळखीला हरी धन्य तो संसारी. समुद्राने स्वतःला पुन्हा दोष लावून घेतले की मी त्या भगवान परमात्म्याला ओळखलं नाही, मी म्हणजे माझं काय दुर्भाग्य अशा प्रकारे तो म्हणतो. पण ज्यानं भगवान परमात्म्याला ओळखलं, मानवी जन्माला प्राप्त झाला, मानवी जीवनाला प्राप्त झाला आणि भगवंताला जर त्यानं ओळखलं नाही ना, त्याच्यासारखा भाग्यहीन जगात कोणी नाही. म्हणून तो संत साहित्यानं सांगितलं, जो भगवान परमात्म्याला जाणतो, भगवान परमात्म्याला ज्यानं ओळखलं तोच या जगामध्ये काय आहे, धन्यतेला पात्र आहे किंवा त्यालाच धन्यता दिली जाते.
जैसा शृंगारीला रामचंद्र तैसा सखा सौमित्र दोघे महावीर सुर जय रविचंद्र यका.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात जशा पद्धतीनं भगवान प्रभू रामचंद्राला शृंगाराने युक्त केलं, जसे अलंकार घातले आणि जसे भगवान परमात्मा शोभायमान दिसू लागले, तसंच लक्ष्मणजीला देखील त्याने ते अलंकार घातले आणि दोन्ही वीर कसे दिसू लागले. महाराज म्हणतात जसं की सूर्य आणि चंद्र या अवकाशामध्ये त्या ठिकाणी शोभायमान दिसतात, तशा पद्धतीने ते शोभायमान दिसतात.
समुद्रे यानो निया जाणो रत्नांजली भरोनी पूर्ण श्रीरामाची वाळून सांडिली आपण स्वानंद.
भगवान प्रभू रामचंद्राला पाहिल्यानंतर एखाद्याचा आदर म्हणजे आदर आतिथ्य करत असताना आपण काय करतो तर पुष्पवृष्टी करतो, हातामध्ये फुलं घेतो, त्यांच्या अंगावर टाकतो किंवा फुलं हातामध्ये देतो. पण समुद्रानं तसं नाही केलं, वरुण राजानं तसं नाही केलं. तर हातामध्ये कशाची ओंजळ होती? सुमनांजली नव्हती ती, ती रत्नांजली होती. म्हणजे हातामध्ये रत्नाची ओंजळ घेतली आणि रत्न भगवान परमात्म्याने ओवळून टाकले. अशा पद्धतीचा अधिकार किंवा सामर्थ्य त्या भगवान परमात्म्याचा आहे.
सुग्रीव येवोनी उठा उठी वाळून या धन कोटी, वाटू जाता समुद्रातटी मागुता दृष्टी दिसेना.
महाराज म्हणतात एवढा आनंद झाला, आनंदापोटी त्या ठिकाणी दानधर्म केला जातो. भगवान परमात्म्यावर ओवाळून कितीही दान द्यायला तयार आहे, पण याचक कोण आहे तिथं? याचक कोणी नाही, घेणारा कोणी नाही, द्यायला मग समुद्र आहे. सुग्रीवासारखा राजा आहे, भगवान परमात्म्यावर ओवाळून काही द्यायचं द्यायचं देखील त्याच्यामध्ये सामर्थ्य आहे, पण घेणाराच कोणी नाही, मग द्यायचं कोणाला? दात्याला तेव्हा किंमत असेल, दाता दान हे कार्य तेव्हाच करेल जोर समोर याचक असेल, पण याचक वगैरे तिथं कोणी नव्हता असं महाराज वर्णन करतात.
श्रीरामाचे संगती लोलुपतानी मालिनी सीता, मागण्याचे समूळ शांती स्वानंद तृप्ती सर्वाची.
सगळ्याला आनंद आहे. काय करायचंय सगळ्यांच्या जीवनामध्ये किंवा सगळ्याच्या समोर एकच ध्येय आणि उद्दिष्ट आहे, ते म्हणजे प्रभू राजा रावणाला मारायचंय आणि ते ध्येय आणि ते साध्य आपल्याला जीवनामध्ये साध्य करायचंय, याचा अंतःकरणामध्ये सगळ्यांचा उल्हास आहे आणि त्या अनुषंगाने कर्म करण्याची सगळ्यामध्ये उत्साह निर्माण त्या ठिकाणी झालेला आहे.
मागताना देखो दृष्टी वानरी उडोनी उठा उठी, रावणाचे सभानी काठी केली वृष्टी धनरत्नी.
महाराज म्हणतात काही जणांना तर ते अनावरच झालं. बऱ्याच वेळेस अशा अनावर गोष्टी होतात, कसल्याही प्रकारचा विचार केला जात नाही. वानर काही वानरांना तर काही विचार केला नाही, रावणाला कधी मारायचं आणि कधी सीतेला आपल्याला हस्तगत करायचं या भावनेमध्ये कसलाही विचार न करता, सेनापतीचा आदेश न मानता काही जणांनी राजा रावणाच्या घरावर आक्रमणही केलं आणि झाडं दगड वगैरे टाकायला प्रयत्न देखील करतात.
कायसी धन रत्नाची वृष्टी पाहू दाडिल्या राक्षस कोटी, घेऊन वानर सेना कोटी आला जगजेठी श्रीरामा.
सगळ्यांनी ते पाहिल्यानंतर म्हणजे राजा रावणाच्या लंकेमध्ये सगळं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. राक्षस लोकांना भीती वाटू लागली. ज्यावेळेस वानर लोकांना पाहिलं त्यावेळेस सगळेजण घाबरतात की जगजेठी, सगळ्या जेठी या शब्दाचा अर्थ मोठा, समर्थ, सगळ्या जगामध्ये जे श्रेष्ठ आहे, कारण तो असणारच ना, सगळ्या जगाची उत्पत्ती त्याच्याद्वारा आहे ना. जगत नारायणोद्भवम असं पितामह भीष्माचार्य म्हणतात. सगळ्या जगाची उत्पत्ती त्याच्याद्वारा आहे, त्याच्यामुळे तो जगजेठी असायला काय हरकतच नाही. आणि राक्षस म्हणजे काय सगळे वेडेच होते अशातला भाग नाही, वेदाचा अध्ययन करणारे ते लोक होते. ज्यांचा राजाच वेदाच्या रुचा लेतो ते काही राक्षस जरी का कर्म करण्यामध्ये चुकीचं वागत असले तरी पण ज्ञानी होते. त्याने ओळखलं जगेजेठी असलेला भगवान परमात्मा आता आलेला आहे, आता आपली काही खैर नाही, आता आपल्याला मरल्याशिवाय गत्यंतर नाही, असे सगळेजण विचार करतात.
कोणी श्रीरामाचे दशानना चिंता मानसी पाहू दाडिले प्रधानाची आणि लंकेश कांता.
प्रभू रामचंद्राचं आगमन त्या ठिकाणी झालेलं आहे हे कोणाला कळालं? राजा रावणाला कळालं. आणि अंतःकरणामध्ये एवढा राजा रावण बलवान होता की सगळ्या त्रिभुवनाला त्याचा काय होता? धाक होता. इंद्रचंद्र असेल किंवा कोणी ब्रह्मदेव असेल, सगळ्यांवरती दरारा राजा रावणाचा होता. का तर राजा रावणानं सगळ्यांनाच बलहत करून सोडलेलं होतं. एवढा दरारा असलेला राजा रावण पण अंतःकरणामध्ये घाबरला. कुणाला? तो जगजेठी भगवान परमात्मा आलेला आहे हे कळाल्यानंतर.
मागे पळावया नाही वाडी, पुढे आली वानर धाडी, रावणाची बुद्धी कुडी बांधवडी त्रिपुत्रा.
वानना म्हणजे रावणाची बुद्धी कशी आहे? कुडी. कुडी या शब्दाचा अर्थ होतो वाईट. या वाईट बुद्धीचा आहे तो, वाईट विचार आहे त्याचे. त्याची कुडी वासना, त्याचा परिणाम असा झाला सगळ्या बांधवांना त्या ठिकाणी बंधनात टाकणार आहे तो, दुःखाच्या अर्णवामध्ये टाकून देणार आहे. याचं कारण जर काय असेल तर दुर्बुद्धी, त्याला सुचलेली दुर्बुद्धी. म्हणून तर संत साहित्यामध्ये साधू महात्म्यानं भगवान परमात्म्याकडे ज्या ज्या वेळेस मागितलं त्यावेळेस भगवंताला एकच मागितलं, दुर्बुद्धी ते म्हणा आणि कदा नको जो नारायणा. कारण राजा रावणासारखा जरी बलवान असला आणि दुर्बुद्धी जर त्याला प्राप्त झाली ना तर त्याचा देखील खोटा उठवल्याशिवाय राहत नाही. म्हणून देवा आम्हाला दुर्बुद्धी नकोय अशा पद्धतीची मागणी संत महात्मे करतात.
एका जनार्दना शरण हडबडिले लंका भुवाळा, श्रीराम येऊन आपण करील कंदन रक्षता.
अहो शांतिब्रह्म एकनाथ महाराज या अध्यायाच्या अंतिम स्थानी असं सांगतात की राजा रावणाचं म्हणजे रामाचं प्रभू रामचंद्राचं आगमन झालं, त्याचा परिणाम असा झाला की सगळ्या लंकेमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. राजा रावणाच्या अंतःकरणामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. आणि पुढील अध्यायाची या ओवीमध्ये प्रास्ताविकता करत असताना सांगतात की पुढच्या अध्यायामध्ये देखील प्रभू रामचंद्र त्याच्यावरती आक्रमण करतील, त्यांना जिंकतील किंवा त्यांच्यासोबत युद्ध करतील. अशा पद्धतीनं पुढच्या अध्यायाची प्रास्ताविकता देखील या ठिकाणी केली.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण सुंदर कांडे एका कार्तिकाय राम सैन्य सिंधु पर पर प्रवेश एक चत्वारि संत जाय गोडा.